तर सर्वप्रथम अ, महिला दिनाच्या, आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा. अँड मला प्रामाणिकपणे असं वाटतं की महिलें महिलांचा एकच दिवस नसावा, प्रत्येक दिवस हा महिलेचा असतो. पण ह्या निमित्ताने वेगवेगळ्या अम, अ, गोष्टी, वेगवेगळे विचार चव्हाट्यावर येतात, त्यांची चर्चा होते and there is a churning, मंथन होतं. त्याच्यातून नक्कीच काहीतरी सकारात्मक अ, आपण घडवू शकतो. जसं की आज अम, इथे प्रहारच्या अ, माध्यमातून इतक्या छान छान सगळ्या अ, मैत्रिणी भेटल्या, प्रत्येकीकडून म्हणजे इव्हन तुमच्या सगळ्यांकडून सुद्धा कितीतरी प्रेरणा घेण्यासारखी आहे, कितीतरी शिकण्यासारखं आहे. म्हणजे मी आता ऑब्झर्व करत होते की वरवर पाहिलं तर अ, कोणी प्रशासनातून आहे, कोणी इन्फॉर्मेशनमधून आहे, कोणी ॲडव्हर्टायझिंगमधून आहे, कोणी समाजकार्यात आहे, somebody is a businessman, you guys are all working in a media house. तर हे this is a diversity. पण आतल्या लेवलला आपण जर ते वरचं लेअर सरकवून बघितलं तर we are all united. He G unity in diversity आहे की we have the same sensitivities, आपले प्रॉब्लेम्स सारखे आहेत. बऱ्यापैकी आपल्या प्रत्येकीचा इथे दृष्टिकोनसुद्धा आहे की आपण जर काही घेतलं आहे समाजाकडून तर आपल्याला ते देणं लागतं, किंवा मग महिलांचे जे काही दैनंदिन समस्या असतात त्याही आपल्यासारख्या आहेत. सो this ही जी काही थीम आहे युनिटी इन डायव्हर्सिटी, मला वाटतं that that not only defines आजचं आपलं गॅदरिंग, पण my life has also been like that. So सर्वप्रथम, and I get very shocking reactions with this, मी महाराष्ट्रीयन नाही आहे. एक्झॅक्टली, <laughs> मी कच्छी आहे. My family is business family. आमच्याकडे नोकरी बिकरी काही हे नसतं. आणि मी इंजिनिअरिंग केलं, बी इलेक्ट्रॉनिक्स. तर माझ्या फॅमिलीमध्ये मी पहिली मुलगी होती की जिने असं, because I passed my engineering in ninety one आणि तेव्हा अख्ख्या आमच्या के जे सोमय्या कॉलेजमध्ये मी फक्त तेरा मुली होतो. तर त्या अ, म्हणजे काळात वगैरे म्हणणं म्हणजे मला असं वाटतं मी म्हातारी, पण तसं नाही आहे. <laughs> पण in those days, in the early in eighties नाईन्टीजमध्ये engineering was a very you know male dominated domain आणि त्याच्यामध्ये महिलांनी जाणं, तर ते आमच्या घरी म्हणजे बेसिकली खूपच फॅमिली ओरिएंटेड आणि बिझनेस ओरिएंटेड फॅमिली असल्यामुळे सगळ्यांना अरे ही कशाला जाते इंजिनिअरिंगमध्ये आणि हिला जमेल का, किंवा फीज, अर्थात तेव्हा fees was just eight thousand rupees, पण तेव्हा ती पण रक्कम असं जास्त होती. सो ते इंजिनिअरिंग कंप्लीट केलं आणि माझी मम्मीसुद्धा बिझनेसमध्ये हातभार लावायची, क्लिअरिंग एजंटचा बिझनेस होता. तर तिला खूप म्हणजे तिचं ते कस्टम्स ऑफिसर्सशी वगैरे खूप you know daily connect असायचं. मग ती मला म्हणायची, तू ना एकदा तरी ती I A एसची परीक्षा दे. आणि त्या काळामध्ये there was no internet or anything, तर ते I A S कशाशी खातात आणि काय काही माहिती नव्हतं. त्यात आमचा कच्छी समाज म्हणजे मुलगी ग्रॅज्युएट झाली की लग्न करा आणि अ, असं असायचं. तर तेव्हा मी ते I A एसच्या परीक्षेची तयारी सुरू केली आणि इंजिनिअरिंगचा बॅकग्राऊंड असताना, लेबर स्टडीजमध्ये मास्टर्स केलेलं असताना मी सायकॉलॉजी आणि अँथ्रोपॉलॉजी हे विषय घेतले.
इंटरव्ह्यूपर्यंत गेली. इंटरव्ह्यूमध्ये नाही झालं सिलेक्शन. स्टेट सर्व्हिसेसच्या ह्याच्यामध्ये सिलेक्शन झालं, पण तेव्हा माझा पाय मोडलेला, त्याच्यामुळे मी काय ते जॉईन नाही केलं. पण ह्या सगळ्यामध्ये जसं मी म्हणते ना, युनिटी इन डायव्हर्सिटी, तर ह्या सगळ्यामध्ये माझी भेट डॉक्टर आनंद पाटलांशी झाली. त्या त्यांनी तेव्हा नुकतंच स्टडी सर्कल सुरू केलं होतं आणि एक छोट्याशा जाहिरातीमध्ये, म्हणजे ती टाइम्समध्ये एक ओळीची जाहिरात असते ना, त्याच्यामध्ये ते असं U P S C I A S guidance वगैरे म्हणलं, चला जाऊन बघूया तरी की काय असतं. अशी त्यांची भेट झाली आणि तो माणूस इतका, म्हणजे आता नवरा आहे, मी शिव्या देते, पण तो माणूस <laughs> इतका विलक्षण की त्याच्याकडे तेरा डिग्र्या आणि कोणत्याही विषयावर त्याला काहीही विचारा तर त्याला ते माहिती. आणि अगदी म्हणजे बहुजन समाजाच्या मुलांनी प्रशासनात यावं यासाठी सर्जनसारखा व्यवसाय बाजूला ठेवून आणि त्याचा I P S म्हणून सिलेक्शन झालेलं वगैरे, असा सगळा तो एक हे बघितल्यावर you know मी भाळली आणि मला कधी वाटलं नव्हतं की हाही माझ्या प्रेमात पडेल, पण तेही घडलं. तर ती जी काही एक डायव्हर्स, मी अशी कच्छी urban, born and brought up in Mumbai, आणि हे म्हणजे एकदमच रांगडे मराठा आणि डॉक्टर, मी इंजिनियर, ह्यांच्या फॅमिलीमध्ये आईवडिलांनी म्हणजे आमच्या आई-अण्णांनी कधी शहरसुद्धा बघितलं नव्हतं. तर पण एक एक त्या डायव्हर्सिटीमधली जी युनिटी होती की समाजासाठी काहीतरी करायचं. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे की आपल्या घटनेमध्ये जे शब्द आहेत की सॉवरेन, स्वायत्त राहायचं, त्याच्याचबरोबर सेक्युलर राहायचं, धर्मनिरपेक्ष, आपल्या कामामध्ये धर्म जात ही कधी येता कामा नये, आणि डेमोक्रॅटिक, ह्या ज्या तीन व्हॅल्यूज आमच्या खूप कॉमन होत्या. किंवा इन्फ्लुएन्स, वशिला, पैशांचा मागच्या मागे नाही धावायचं. म्हणजे जे रत रतन टाटांचा एक हे आहे की तुम्ही मनापासून काम करा, पैसे, money should be a by product of your business, पैसा हा तुमच्या व्यवसायाचा एक बाय प्रोडक्ट असला पाहिजे. तर ही जी काही ह्या व्हॅल्यू सिस्टममध्ये जी आमची युनिटी होती, त्याच्यामुळे I consider की मी खूप सौभाग्यवान आहे की मला स्टडी सर्कलशी जोडता आलं. माझा ॲक्सिडेंट झालेला, त्याच्यामुळे मी स्टेट सर्व्हिसेसमध्ये सिलेक्ट होऊन सुद्धा जॉईन नाही केलं. आणि मग अर्थातच एवढं एज्युकेशन होतं, एवढं एक्सपोजर होतं, त्याच्यामुळे मग त्या ह्याच्यातून स्टडी सर्कलमध्ये मी काम करायला लागले. आणि त्या काळामध्ये आम्ही म्हणजे this is in the ninety eight to two thousand seven eight, literally महाराष्ट्रातला तालुका न तालुका आम्ही पिंजून काढला गाडीनी आमच्या, की मुलांमध्ये ही जागृती निर्माण करायची. तसंच स्पर्धा परीक्षा नोकरी संदर्भ हे मराठीतलं एकमेव मासिक स्पर्धा परीक्षांची माहिती देणारं, तशीच अनेक पुस्तकं मराठीतून आम्ही म्हणजे आनंद लिहायचे ते, मॅडमना कदाचित माहिती असेल. आणि त्याचं मार्केटिंग असेल किंवा त्याचे डिझाईन्स असतील किंवा आमच्या टीमला, आमच्या स्टाफला, म्हणजे हल्लीच्या त्या अँट्रप्रेनरशिपच्या भाषेमध्ये म्हणतात ना बूटस्ट्रॅपिंग किंवा, तर ही we are first generation entrepreneurs. आनंदचे आईवडील गावात म्हणजे शेतकरी, माझे आईवडील कच्छी बिझनेसमध्ये, त्यांना काही यू पी एस सीशी किंवा या स्पर्धा परीक्षा मराठीशी घेणं देणं नाही. अशा ह्या शून्यातून आम्ही हे जे काही आमचं एक विश्व तयार केलं, त्याच्यामुळे इतकं एक्सपोजर मिळालं, इतके चांगले अनुभव आले की दोन हजार दहामध्ये आनंदनी सांगितलं की आपण आता स्पर्धा परीक्षा साहित्य संमेलन सुरू करायचं. आणि स्पर्धा परीक्षा जसं मराठी साहित्य संमेलन असतं अगदी तसंच स्पर्धा परीक्षा साहित्य संमेलन असलं पाहिजे. त्याच्यामध्ये स्पर्धा परीक्षा हे साहित्यचं ची पुस्तकं, हे साहित्य कसं, हे महाराष्ट्रातल्या अगदी चंद्रशेखर धर्माधिकारी सरांपासून, आर आर पाटलांपासून सगळ्यांना आम्हाला कन्व्हिन्स करायला लागलं. आम्ही ते त्यांना कन्व्हिन्स केलं आणि अशी ही दोन हजार दहापासून दोन हजार तेवीसपर्यंत लॉकडाऊनचा काळ सोडला तर आम्ही बारा संमेलनं प्रत्येक वर्षी महाराष्ट्रातल्या प्रत्येक शहरात भरवलेलं आहे. मुलांसाठी ते पूर्णपणे दोन दिवस फ्री असतात. त्यापैकी इतर देश राज्यांमध्ये, I mean sorry शहरांमध्ये महाराष्ट्रातल्या असल्यामुळे आम्ही पाचशे मुलांची राहायची मोफत सोय करतो. प्रत्येक जी काही तिथे पुस्तकं विक्रीला असतात ती सगळी पन्नास टक्के डिस्काउंटनी असतात मुलांच्यासाठी. आणि सगळ्यात आम्ही जे एक गोष्ट गाठ बांधलेली आहे की no sponsors, we don't take any sponsors. जे काही म्हणजे तथाकथित आमचेच कॉम्पिटिटर्स, स्पर्धा परीक्षांचे क्लास चालवणारे इतर, त्यांना आम्ही स्टॉल देतो, तुम्ही तुमचं साहित्य विका, आम्ही आमचं विकतो. महत्त्वाचं काय आहे की प्रशासकीय अधिकारी, विचारवंत, सामाजिक कार्यकर्ते, राज्यकर्ते ह्या सगळ्यांनी मुलांसमोर येऊन त्यांचे विचार मांडायचे. हे जे एक्सपोजर मुलांना देण्याची संधी आम्हाला मिळते आमच्या मासिकातून म्हणा, पुस्तकातून म्हणा, किंवा एक बिझनेसचं बॅकग्राऊंड असल्यामुळे नाईन्टीन नाईन्टी नाईनमध्ये जेव्हा अजून online was not even there, तर तेव्हा आम्ही डॉक्टर विजय भटकरांच्या गायडन्सखाली ऑनलाईन टेस्ट सिरीज मुलांसाठी सुरू केली होती. Because जी काही खेड्यापाड्यातली मुलं आहेत त्यांना पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी येता येत नाही, किंवा बिझनेसमध्ये फ्रँचायझिंग असेल, स्टडी सर्कलचे फ्रँचाईज सेंटर्स तालुक्या लेवलपर्यंत, म्हणजे लॉकडाऊनच्या अगोदर आमचे थर्टी सिक्स सेंटर्स होते. त्याच्यानंतर हे जे काही स्पर्धा परीक्षा साहित्य संमेलन आहे किंवा जिओचं जे त्या काळामध्ये व्हिडिओ कॉन्फरन्सिंग असायचं, तर मॉक इंटरव्ह्यूज म्हणजे मुलाखत ही एक महत्त्वाचा टप्पा असतो सिलेक्शनमध्ये. तर महाराष्ट्रभरातल्या मुलांना म कुठेही त्यांच्या गावात बसून मॉक इंटरव्ह्यू देता यावा यासाठी त्या काळामध्ये सुद्धा आम्ही अशा ऑनलाईन व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे स्वतःचे पैसे खर्च करून, पण ते करत होतो. आणि या सगळ्यामुळे मुळे कदाचित असेल, पण अ, आम्हाला इतके आशीर्वाद मिळाले आहेत लोकांचे की कोणत्याच गोष्टीसाठी कधी आम्हाला you know कमी पडावं लागलं नाही. आणि आमचा एक मुलगा आहे, पण माझी तशी सहा मुलं आहेत, म्हणजे माझ्या दिरांची, भावाची वगैरे, आणि महाराष्ट्रातली सगळी पोरं आम्ही आमचीच मानतो. <laughs> सो ह्यांच्या सगळ्यांचं प्रेम इतकं मिळतं की अ, म्हणजे एक दोन उदाहरण सांगायचे झाले तर एक मुलगा होता, म्हणजे तेव्हा मला माहीत नव्हतं, आम्ही नांदेडमध्ये वर्कशॉप घ्यायला गेलेलो आणि काय वर्कशॉपची फीज असायची पन्नास शंभर रुपये, त्याच्यात एक पेपर द्यायचो, दिवसभर लेक्चर्स असायचे, सरांचे लेक्चर्स, इतर फॅकल्टीचे लेक्चर्स. पण अशी बरीच मुलं यायची की मॅडम आम्ही गावावरून आलो आणि आमच्याकडे पैसे नाही आहेत, वर्गणी काढून पुस्तकांसाठी पैसे गोळा करून आलो, आम्हाला ते तेवढे माफ करा. मग ते ठीक आहे, मी माझ्या खिशातून भरायची, बाबा बस. मग त्या परीक्षा झाली आणि मग तो निकाल लागला आणि मग निकाल लागल्यानंतर ह्या गावाकडच्या मुलांना मिळालेलं यश हे शहरातल्या मुलांना समजायला पाहिजे म्हणून आम्ही त्या मुलांचा सत्कार समारंभ मुंबईत ठेवला. आणि मग तो मुलगा तो महाराष्ट्रात दुसरा, मला माहीत नव्हतं की हा तोच आहे की काय, कारण इतकी मुलं भेटतात. तो आला आणि तो म्हणाला की म्हणजे त्याचा मनोगत वगैरे स्टेजवरून, तर मग तेव्हा तो म्हणाला की मी असा एस टीनी आलेलो, पैसे नव्हते, मॅडमनी मला बसू दिलं आणि लेक्चरला आणि वर्कशॉपला आणि मला सगळी पुस्तकं दिली फ्री ऑफ कॉस्ट, म्हणून मी आज डी वाय एस पी झालो, महाराष्ट्रात दुसरा आलो. तर हे जे काही यश आहे ना, हे आपण जर चांगल्या हेतूनी काम केलं नाही तर मिळू शकत नाही. सो जे कोणी पुढे येणाऱ्या महिला आहेत, प्रशासनात येणाऱ्या महिला असतील किंवा उद्योजकतेमध्ये येणाऱ्या महिला असतील, एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा हेतू क्लिअर असला पाहिजे. I am not saying की तुमचा हेतू खूप मी देशाची सेवा करीन असं नाही मी म्हणत आहे, पण तुमच्या मनामध्ये क्लिअर असलं पाहिजे की तुम्ही इथे काय येत आहे, हे महत्त्वाचं. दुसरं, तुमचा हेतू सकारात्मक असला पाहिजे की मी माझ्या कॉम्पिटिटरला पाडणार ह्याच्यापेक्षा मी माझं काम इतकं उंचावणार की मग मला ह्या सगळ्या गोष्टी गौण होऊन जातील. So you have to be prepared to set the benchmark. हे मला माझ्या कामातून शिकायला मिळालं. म्हणजे इवन काउंटरच्या स्टाफला सुद्धा ही ट्रेनिंग आम्हाला आम्ही देतो की तुमच्याकडे ॲडमिशन नाही घेतलं तर चालेल, पण तो मुलगा किंवा मुलगी इथून परत जाताना त्याला वाटलं पाहिजे बरं झालं मी इथे आलो, मला खरी माहिती मिळाली. दुसरे लोक काय करतात हे आपण बोलायचं नाही, आपण काय करतो हे आपण बोलायला पाहिजे. मग त्याच्यामुळे एम पी एस सीतलं ते जे काही स्कॅम असेल हे सगळं बाहेर पाडण्यामध्ये म्हणजे स्टडी सर्कलचं नाव आजसुद्धा लोक अभिमानाने प्रेमाने घेतात, ह्याचा मला खूप आनंद आहे, खूप समाधान आहे. आणि जो कोणी बिझनेसमध्ये येणार असेल, मी प्रत्येकाला म्हणेन की yes, business is about profit, it's about making money, But it is also about making a difference. तर तुमचं कोणताही, जसं आता विनीता, शी डज, म्हणजे ती बेडशीट्स वगैरे विकते, पण त्याच्यामध्ये सुद्धा ती किती आत्मीयतेने ते करते हे खूप महत्त्वाचं आहे. कोणताही तुमचा बिझनेस असो, तुम्ही खूप चांगल्या क्लिअर इंटेन्शन्सनी ते केलं पाहिजे. सो एक मुलगी होती, ती मॉक इंटरव्ह्यूला छोटंसं बाळ घेऊन आलेली आणि रात्री म्हणजे दोन दोन तीन तीन वाजेसपर्यंत मॉक इंटरव्ह्यू चालायचे, कारण पोरं इतकी असतात. ती आता ते तिला खूप ऑकवर्ड वाटत होतं की माझं बाळ मी कुठे ठेवू आणि मी कसं करू, आणि बाकीची पण बरीच पोरं होती. मग तिला म्हटलं त्याला दे, बाकीची लोकं आमची सांभाळतील, तू दे मॉक इंटरव्ह्यू. त्या इंटरव्ह्यूच्या ओघात ती म्हणाली की मॅडम, माझं बाळ तर लहान आहे, पण माझं डिवोर्सची प्रोसिडिंग सुरू आहे आणि मी ते सगळं हे करून इकडे तुमच्याकडे मॉकसाठी आली आहे. तर मग तिचं ते सगळं झालं, तिला व्यवस्थित आम्ही शांत केलं आणि मग तिची तयारी करून घेतली आणि मग तिचं सिलेक्शन क्लास टू म्हणून झालं इनिशियली. बट that happiness की एवढ्या सगळ्या ॲडव्हर्सिटीजमधून ही मुलगी इतक्या चिकाटीने करते. सो ते जे सातत्य आहे ना हल्लीच्या पिढीमध्ये, I am sorry to say, पण मला ते दिसत नाही. कदाचित ॲज पेरेंट्स ते आपलं कुठेतरी आपण कमी पडतो की आपण आपल्या मुलांना ना बऱ्याच वेळी नाही म्हणत नाही. सो ते एक झालं, लगेच इन्स्टंट, आत्ताच्या आत्ता मला हे आत्ताच पाहिजे. मग ते इन्स्टंट नूडल्स असतील, इन्स्टंट गिफ्ट्स असतील, त्या झेप्टो झोमॅटोवरून पाच मिनिटात सगळ्या वस्तू मिळतात. ह्याची जी सवय आहे ना, ती कुठेतरी आपल्याला आपल्या मुलांमध्ये जाणीवपूर्वक कमी केली पाहिजे की हे चांगलं आहे, येस it's convenient की रात्री बारा वाजता सुद्धा मला काही ऑर्डर करायचं असेल तर पाच मिनिटात माझ्या घरी वस्तू येते. पण त्याच्या आहारी जाऊन चालणार नाही, त्याच्यावर अवलंबून राहून चालणार नाही. हे आज आजकालच्या मुलींना सांगणं आणि ओरिजिनॅलिटी काय असते, तुमची प्रत्येकाची ओरिजिनॅलिटी असते, ती तुम्ही कशी मेंटेन करता हेही तितकंच महत्त्वाचं आहे. एकच म्हणजे फॅमिलीचं उदाहरण सांगते की माझं सिलेक्शन दोन हजार तेरामध्ये Goldman Sachs ten thousand women entrepreneur program होता, तर त्याच्यासाठी झालेलं मुंबईतून. आणि ते लोकं वर्षभर अशा विमेन एंटरप्रेनर्सना फ्री ट्रेनिंग देतात. त्याच्यासाठी I S B was the institute in India आणि मग हैदराबादला आमचं ट्रेनिंग होतं. तर it was very busy. आणि मग ते करून माझा मुलगा तेव्हा अकरावीत का बारावीत होता. मी घरी आले, माझी मैत्रीण आली माझ्याबरोबर आणि ती म्हणाली की आता मम्मा फ्री आहे, आता ती तुला वेळ देईल. तर तो म्हणाला, किती शांतपणे तो म्हणाला की नाही आंटी, तसं नाही आहे, माझी मम्मा कितीही बिझी असली तरी ती माझ्यासाठी नेहमी असते. सो मला वाटतं की एक स्त्री म्हणून आपण जितका आपल्या कामामध्ये, आपल्या करिअरमध्ये, म्हणजे हल्ली मुली खूप you know career focused, career प्रधान असतात. म्हणजे मी तर ऐकलं एक एक स्टोरीज की असं मुलुंडवरून त्यांना अंधेरीला शिफ्ट व्हायचं असेल लग्नासाठी तर ते नाही म्हणतात की माझा जॉब इकडे आहे, मी तिकडे नाही जाणार. सो हे जे काही आहे that is good because economic independence महत्त्वाचं आहे, मी नाही म्हणणार नाही. पण त्याच्याच वेळी स्त्रीचं अ, जे एक समाजामध्ये खूप महत्त्वाचं ची भूमिका आहे की घरालाही सांभाळणं आणि कामामध्ये सुद्धा आपलं, कारण एक स्त्री जेव्हा स प्रशासनात येते, बिझनेसमध्ये येते, कोणत्याही कामात येते, तिच्याबरोबर ती एक वेगळी सेन्सिटिव्हिटी, संवेदनशीलता आणते. तिला दुसऱ्यांचे प्रॉब्लेम्स त्यांच्या भूमिकेत जाऊन कळतात. तर ही जी गोष्ट आहे त्याला फोकस ठेवून पण आपल्याला दोन्ही बाजू सांभाळायचे. घरात नाही आहे का महत्त्व तुमचं? म्हणजे एक म्हणजे आत्ता अलीकडेच माझी मैत्रीण एक वारली आणि तिची दोन मुलं आहेत आणि नवरा आहे, तर ते घर आता असं अधांतरी झाल्यासारखं वाटतं. मी असं कुठेही पुरुषांना कमी लेखत नाही, तो ते छत्र महत्त्वाचंच आहे, पण त्या सगळ्या मोत्यांना जोडणारा जो धागा आहे स्त्री, तर तिनी नुसतं करिअरवर फोकस करणं चांगलं की नुसतं फॅमिलीवर फोकस करणं चांगलं नाही. मला असं वाटतं की निसर्गाने स्त्रीला ती अबिलिटी दिलेली आहे की ती दोन्हीकडे बॅलन्स साधू शकते आणि ते साधणं कोणत्याही करिअरमध्ये तुम्ही असाल, कधी इकडे पडती बाजू तर कधी तिकडे पडती बाजू, ती खूप खूप महत्त्वाचं आहे. And that is what should define a woman. त्याच्यामुळे जेव्हा लोकं जेंडर इक्वालिटीबद्दल बोलतात तेव्हा मला मी आमच्या साहित्य संमेलनाच्या ह्याच्यावरून पण सांगितलं की जेंडर इक्वालिटी मला पटत नाही, because the genders are not equal. In fact बऱ्याच गोष्टी आहेत ज्या महिला करू शकतात, एखाद्या जीवाला जन्म देऊ शकतात. तर परवा तुम्ही डॉक्टर तारा भवलकरांचं ऐकलं असेल तर त्या ज्या म्हणाल्या ना की पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये वडिलांचं नावच का मुलाला? So the the lighter side is की त्या पुरुषाला गॅरंटीच नाही आहे ना की हा माझाच मुलगा आहे की नाही, म्हणून मग त्याला नाव दे, हे कर, पण बाईला ते माहिती असतं. सो हे जे काही महिलांकडे ही जी काही सुपर पॉवर आहे सगळ्यांना सोबत घेऊन बॅलन्स राखून पुढे जाण्याची, मला वाटतं की ती कोणत्याच जेंडर इक्वालिटी समोर, म्हणजे ते जेंडर इक्वालिटी इक्वालिटी काही टिकत नाही त्याच्यासमोर. आणि ह्याचं खूप छान असं एक्सप्लेनेशन सिंधुताई सपकाळांनी आमच्या नाशिकच्या साहित्य संमेलनात दोन हजार तेरामध्ये दिलेलं. त्या म्हणाल्या की नवरा बायको असं आपण म्हणतो की एका गाडीची दोन चाकं आहेत, तर मी म्हणते की सायकल असते ना, असं सिंधुताई सपकाळ म्हणाल्या, तर त्या सायकलीची दोन चाकं म्हणजे नवरा बायको, पुढचं चाक नवरा, मागचं चाक बायको. मग ते माझ्यासकट बऱ्याच आम्ही जणी होतो, म्हणजे हॉल भरलेला अख्खा. तर पोरी म्हणा का मागचं चाक का का पुढचं चाक नाही, बाय बायका बायका पुढचं चाक असायला पाहिजे. मग त्या म्हणल्या की मागच्या चाकावर काय असतं, तर सायकलची सीट मागच्या चाकावर असते. त्याच्यानंतर पेडल्स जे आहेत सायकलचे ते मागच्या चाकाला जोडलेले असतात, चेन जी आहे ती मागच्या चाकाला जोडलेली असते, ब्रेक लागला की पहिला मागच्या चाकाला लागतो, कॅरियर जर तुम्हाला सायकलवर बसा बसवायचं झालं तर ते मागच्या चाकावर बसवायला लागतं. पुढच्या चाकाला काय असतं, फक्त हँडल आणि घंटी.
It was such a lovely explanation की मामा, आपण मागचं चाक असलो तरी चालेल, पण त्या मागचं चाक चाकाचं महत्त्व आम्हालाच माहिती आहे. सो <laughs> I think की हे खूप समर्पक असं त्यांनी अ, ती म्हणजे अशी आयुष्याची शिदोरी माझ्यासाठी झालेली आहे. So M P S C किंवा स्टेट सर्व्हिस कमिशन आणि युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन ह्या कॉन्स्टिट्युशनल बॉडीज आहेत. आता बरेच गैरप्रकार बाहेर आले because of you know काही घटना घडल्या, पण त्या अ, त्या नॉर्म नाही आहेत, त्या अपवाद आहेत. हे पहिलं लक्षात ठेवलं पाहिजे. आम्ही जी गेली तीस बत्तीस वर्ष ह्या क्षेत्रामध्ये काम करतो आहे, तर अ, असं कधीच झालेलं नाही की आमच्याकडून किंवा आमच्या स्टुडंट्सपैकी कोणी पैसे वगैरे देऊन कोणीही सिलेक्ट झालेलं नाही आहे. आणि I am sure ह्या मॅडम पण प्रशासनातल्या आहेत, त्या आता गेल्या ताई, त्या पण त्यांनी पण ह्याला दुजोरा दिलाच असता. काय होतं की जे सिलेक्ट होत नाहीत, कसं होतं माहिती आहे, एक अंदाज तुला सांगते की हजार जागा असतात यू पी एस सीच्या दरवर्षी एक ऑन अन ॲव्हरेज. कधी कधी दोनशे अडीचशेही असतात आणि कधी कधी अकराशेही असतात, पण एक हजारचा ॲव्हरेज आपण पकडून चालूया. मुलं किती बसतात? बारा तेरा लाख मुलं बसतात. सिलेक्ट शेवटी किती होणार? हजार. बरं, जे सिलेक्ट झाले ते थोडंफार त्यांचा सत्कार होणार, गवगवा होणार, हे होणार, ते जाणार ट्रेनिंगला. मागे जे राहिलेले आहेत त्यांच्यापैकी बरीच लोकं हे सगळं you know पसरवतात, because एक एक डिफेन्स मेकॅनिझम असतो, त्याला आपण कोणाला देव दोष देत नाही आहे, पण ही वस्तुस्थिती आहे. हे पहिलं महत्त्वाचं. दुसरं महत्त्वाचं, जर तुमच्याकडे तुमच्या मुलावर खर्च करायला पाच सात दहा बारा लाख असतील तर मग कशाला त्याला या परीक्षांमध्ये बसवताय? तुम्ही दुसरं काहीतरी करा ना. कारण इथे होतंय काय की पैसे देतात, तो मुलगा त्याच्या जीवावर पास होतो, सिलेक्ट होतो, पण जो मधला माणूस असतो तो क्रेडिट घेतो की मी पैसे म्हणजे तुम्ही हे ह्याच्यामुळे तो सिलेक्ट झाला. मग ह्याच्यामध्ये सिस्टम बदनाम होते. आणि जर नाही सिलेक्ट झाला तरी तो मिडल माणूस असंच म्हणतो ना की अरे तुमचं इतकं बेकार होतं की पैसे देऊन सुद्धा काही नाही झालं. मग ह्याच्यामध्ये नुकसान त्या मुलाचं होतं की त्याच्यामध्ये कुवत असून सुद्धा त्याच्यामध्ये आत्मविश्वास येत नाही की मी तर पैसे देऊन सिलेक्ट झालो आहे, किंवा त्याच्यामध्ये कुवत नसून सुद्धा त्याला असं वाटतं की अरे पैसे दिले तर मी होऊ शकलो असतो, जास्त पैसे दिले असते तर मी होऊ शकलो असतो. सो आईवडिलांनी ह्याच्यामध्ये खूप सजग राहण्याची गरज आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे ह्या परीक्षा ना खूप कॉम्पिटेटिव्ह आहेत. लाईक I told you, एक हजार जागा बारा लाख मुलं बसतात. तुम्हाला एक एक ठरवायला पाहिजे स्वतःसाठी की चोवीस ते पंचवीस वयापर्यंत जर माझं सिलेक्शन झालं नाही तर मी माझ्या आर्थिक स्वायत्ततेसाठी दुसरं काहीतरी काम करीन आणि मग ह्या परीक्षा देईन. कारण आता शासनाने केलं आहे काय, महाराष्ट्रात रिझर्वड कॅटेगरीसाठी forty three is the age limit.
Which is wrong. म्हणजे as an institute we don't agree. पण म्हणजे त्रेचाळीसाव्या वर्षी जर एखादा, आता त्याला मुलगा तर म्हणू शकत नाही किंवा मुलगी, पुरुष किंवा स्त्री हा जर डेप्युटी क म्हणजे डी वाय एस पी झाला किंवा तहसीलदार झाला, त्याच्यामध्ये काय उमेद आणि काय एनर्जी असणार आहे काम करायची? सो त्रेचाळीसाव्या वर्षापर्यंत तुमचं, म्हणजे एक पंचवीसाव्या सव्वीसाव्या वर्षापर्यंत सिलेक्शन नाही झालं तर तुम हा तुमच्या करिअरचा प्लॅन बी, सी, डी असला पाहिजे. प्लॅन ए हा काहीतरी वेगळा असलाच पाहिजे. Because your goal should be की by the age of twenty five you are going to be financially independent. हे खूप महत्त्वाचं आहे. आणि I am sorry to say and I don't know if this is the right place to say it, पण आता सध्या जे काही धोरणं आहेत काही की हे फ्री द्या, पोरांना फ्री कोचिंग द्या, ह्याच्यातून अख्खी पिढी वाया जाते, त्यांचे ॲस्पिरेशन्स कमी होतात, फुकटचं जे काही स्टायपंड मिळतं त्याच्यावर जगायची सवय लागते. त्याच्यामुळे हे खूप घातक आहे, म्हणजे समाजासाठी घातक आहे. कारण प्रशासकीय अधिकारी हा म- म्हणजे माणूस जन्माला आल्यापासून मरेसपर्यंत प्रशासनाशी रोज संबंध येतो. त्याच्यामुळे तिथे चांगली लोकं असणं हे म्हणजे प्रत्येक शासनाचा दृष्टिकोन हा असला पाहिजे. लाँग टर्म वीस पंचवीस वर्षांचा विचार त्याच्यामध्ये असला पाहिजे. हे खूप महत्त्वाचं आहे. Thank you so much for calling us here. Thank you.